घडू शकते हे मात्र खरं आहे. तर तुमच्याकडे कोणकोणती कला आहे? पहिल्यांदा तुम्ही आम्हाला तुमच्या कलेबद्दल सांगा, तुम्ही काय काय करता?
मी painting करते.
आवडमुळे हे जे painting करतात आणि हे ज्यावेळेस त्यांनी मला painting काढून दिलं त्यावेळेस मला इतका आनंद झाला की श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा माझ्या घरी येत आहेत म्हणून. मला अगोदरची painting केव्हा आणि कधी काढली होती?
खूप आनंद झाला. सर्वात पहिले painting ही मागे दिसते मोराची, ती काढली.
मागची म्हणायचं
मातीने आधी ड्रॉइंग केल्यानंतर नाही. जर आपण कोणती कला अवगत असली तर आपल्याला वेळ काढता येतो आणि मिळतो वेळ.
पेंटिंगचं मी तुम्हाला काय मोबदला देऊ मॅडम?
समर्थांच्या पेंटिंगचा काय मोबदला घ्यायचा.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती. आज एक वेगळाच विषय घेऊन आलोय. आजच्या या विषयामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक गृहिणी काय करू शकते, एक म्हणजे तुमच्यामधील जी कला आहे ती कला आपण बाहेर कसं आणू शकतो, किंवा आपल्याकडे कोणतीही कला असेल, प्रत्येक माणसाकडे एक कला असते आणि ती कला आपण कसं काय बाहेर आणू शकतो आणि त्या कलेचं जर तुम्हाला जर जास्त प्रोत्साहन मिळालं तर किती आनंद मिळतो, हे सर्व आज आपण चर्चा करण्यासाठी आणि एक मुलाखत घेण्यासाठी मी इथे आलोय बदलापूरला सौ रिया ठाकरे यांच्या घरी. सौ रिया ठाकरे यांच्या सोबत माझी जी झाली होती ती भेट अशी झाली होती की आम्ही अक्कलकोट गाणगापूर या ठिकाणी आम्ही ट्रिपला गेलो होतो. त्यावेळेस आम्ही त्यांच्याशी चर्चा केलं होतं, गप्पा मारल्या होत्या. त्यावेळेस त्यांच्याकडे एक पेंटिंगची कला खूप छान आहे असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर मी त्यांचे सर्व फोटोज बघितले, सर्व पेंटिंग्स बघितले, तर खूप छान असे पेंटिंग्स ते काढत होते. त्यानंतर मी मनात एक इच्छा व्यक्त केली की यांच्याकडून मी श्री स्वामी समर्थांचं painting काढून घेईन म्हणून, आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन ती एक painting सुद्धा त्यांनी मला काढून दिलेलं आहे. ते painting सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. श्री स्वामी समर्थांच्या painting व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी आतापर्यंत 25 ते 30 painting हे आतापर्यंत केलेले आहेत आणि इतक्या हुबेहूब इतक्या सुंदर असे painting वाटतात. त्यांनी ना कोणते कोर्स केलेले आहेत ना काही केलेले आहेत, तरी सुद्धा त्यांच्यातली जी कला आहे ती कला त्यांच्याकडून आता बाहेर येते आणि पुढे त्यांचा प्लॅन काय, त्यांची काय आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आज आपण गप्पा मारणार आहोत सौ रिया ठाकरे यांना. तर चला आपण त्यांना विचारूया. सर्वप्रथम मी माझ्या युट्यूब चॅनलवरती मी तुमचा सहर्ष स्वागत करतो. आज तुम्हाला कसं वाटतंय माझ्या युट्यूब चॅनलवरती?
नमस्कार, मला खूप छान वाटलं की तुम्ही मला आज बोलवलं आणि माझा इंटरव्ह्यू घेतायत आणि या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. त्यासाठी मी तुम्हाला आधी धन्यवाद मानते. कारण आज गृहिणी या घरातच असतात आणि कोणीतरी आपल्या कलेला प्रोत्साहन देतंय या गोष्टीसाठी मला खूप आनंद वाटतोय आज.
तर कसं आहे की एखाद्या व्यक्तीला जर आपण कुठल्या कलेला जर प्रोत्साहन दिलं तर ती नक्कीच काहीतरी इतिहास घडू शकते, हे मात्र खरं आहे. तर तुमच्याकडे कोणकोणती कला आहे? पहिल्यांदा तुम्ही आम्हाला तुमच्या कलेबद्दल सांगा, तुम्ही काय काय करता?
मी painting करते, लिपण आर्ट करते, मेहंदी, अजून विणकाम वगैरे.
आणि याचे सगळे तुम्ही कोर्सेस केलेला आहात?
नाही नाही, असंच अवगत आहे लहानपणापासूनच.
अच्छा अच्छा, बघा, तर कोणी कोर्सेस वगैरे नाही केलं, पण यांना एक म्हणजे एक आवड आहे. या आवडमुळे हे यांनी painting करतात, शिवाय लिपन आर्ट करतात, मेहंदी वगैरे, रांगोळी वगैरे इतके सुंदर काढतात. तर हे सर्व काही आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहोत, त्यांचे व्हिडिओज पूर्ण पाहणार आहोत आपण. तर आता मी तुम्हाला त्यांचे painting सुरुवातीला दाखवतो की बघा, श्री स्वामी समर्थांचं मी painting काढायला त्यांना सांगितलं होतं, तर हेच श्री स्वामी समर्थांचं हे painting. आणि हे ज्यावेळेस त्यांनी मला painting काढून दिलं त्यावेळेस मला इतका आनंद झाला की श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा माझ्या घरी येत आहेत, म्हणून मला खूप आनंद झाला. कारण मी यांना फक्त इच्छा व्यक्त केली आणि यांनी माझी इच्छा पूर्ण केली, त्यामुळे मी त्यांचं खरंच मनापासून खूप खूप स्वागत करतो, खूप धन्यवाद देतो त्यांना. आणि हुबेहूब दिसणारी ही पेंटिंगला मी ऑलरेडी युट्यूबवरती टाकलेलं आहे, खूप सारे लाईक आणि कमेंट्स पण मिळालेले आहेत मला. शिवाय त्यांच्या आणखी काही आपण painting, इथे यांनी एक श्री गणेशाचं एक painting आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. श्री गणेशाचं painting काढलेलं आहे. हे तुम्ही painting कधी काढलात?
हे साधारण 2 महिने झाले काढून.
2 महिने झाले. ओके, तर काय विचार करून काढला होता ते painting?
मी असंच एका मैत्रिणीलाही काढून दिलेलं हे painting, असंच एक म्हणजे थोडा वेगळा प्रकार याच्यातला.
अच्छा, ओके ओके.
आणि हे दुसरं
तर हे गणेश, आपण पेंटिंगला सुरुवात केली, आपण गणेशांनी सुरुवात करतो म्हणून गणपती.
आपल्या इथं सचिन जुवाटकर म्हणून साहेब इथं painting करतात, खूप छान चित्रकार आहेत.
ओके ओके,
त्यांच्या इथं मी हे painting पाहिलेलं असं.
अच्छा अच्छा
तर मलाही वाटलेलं की आपण असं काढू शकतो का, तर त्याचा मी फोटो काढलेला आणि तो काढण्याचा प्रयत्न केला घरी येऊन.
अच्छा, ओके. खूप खूप सुंदर असं तुम्ही painting काढलात, हे तर मला खूप आवडलेलं आहे. आणि यांचे जितके काही पेंटिंग्स आहेत, म्हणजे कमीत कमी 25-30 painting, एक सेपरेट असं रूमच आहे त्या पेंटिंगसाठी, आणि ते आपण जाऊन आपण पूर्णपणे पाहणार आहोत त्यांच्या प्रत्येक पेंटिंग्सला. आणि त्याच्या मागे काही ना काही एक टेक्निकली गोष्टी आहेत, जसे की एखादं painting त्यांनी असं काढलं होतं, मी असं ऐकलं की तुम्ही एक painting असं काढलं की त्यामध्ये फक्त पक्षीच आहेत.
हो, आपण पाहूया ते painting.
तर दुसरी एक painting आहे, ही बघू शकता तुम्ही, हे वारकरी संप्रदायामधील एक वारकरीचं यांनी हे चित्र काढलेलं आहे. खूप सुंदर असं painting आहे. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरेच लोक पंढरपूरला जातात, वारी करतात. तर मला वाटलं की आपण नाही पंढरपूरला जाऊ शकणार तर घरून करूया, तर म्हणून एक वारकरी साकारण्याचा प्रयत्न केला मी.
अच्छा, तर खूप सुंदर असं बघितलात तुम्ही, तर लांबून जरी तुम्ही बघितलात तर एक वारकरीचं एक त्यांनी पूर्ण painting काढलेलं आहे. आणि आणखी काही पेंटिंग्स आहेत इथं, तुम्हाला ते सुद्धा दाखवतो मी. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून 20-25 पेंटिंग्स तुम्हाला डायरेक्ट मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि हे एक painting तुम्ही बघू शकता, हे painting आहे धनगर समाजातलं, इथला जो बकरी वगैरे आहे आणि यांची जी लाईफस्टाईल आहे ती लाईफस्टाईल बद्दल त्यांनी काढलेलं आहे. तर काय विचार करून हे तुम्ही painting काढला होता?
आजकाल प्रत्येक समाजात काहीतरी व्यवसाय असतो प्रत्येकाचा, तर धनगर समाजातील स्त्रिया त्यांचं जीवन ह्या पेंटिंगमधनं मी साकारण्याचा प्रयत्न केला. ते छोटे छोटे बाळ आपले घेऊन इकडनं तिकडे, या गावातनं दुसऱ्या गावात असं त्यांचं स्थलांतर होत असतं आणि त्यांचं पूर्ण सामान घेऊन ते इकडे तिकडे फिरत असतात, तर तो दाखवण्याचा प्रयत्न केला ह्या पेंटिंगच्या माध्यमातून.
खूप सुंदर असं तुमच्यामध्ये कला आहे. या पेंटिंगच्या बाबतीत तुम्ही आता पाहिलात की किती सुंदर सुंदर painting यांनी काढलेले आहेत. तर मी तुम्हाला जनरली एक असा प्रश्न विचारतोय की तुम्ही
ती मिस्टरांचा बर्थडे होता, त्यांना गिफ्ट दिली मी.
ओके, बघा मिस्टरांचा बर्थडे होता तर त्यांनी पहिली painting त्यांनी मिस्टरांना वाढदिवसा दिवशी ही गिफ्ट दिली, तर मिस्टरांना काय वाटलं?
त्यांनाही ऍक्च्युली माहिती नव्हतं की मला एवढी छान painting येत असेल, तर ती painting पाहून त्यांना खूप आनंद झाला.
अरे वा,
आणि त्यानंतर मग घरातल्या सर्वच व्यक्तींनी मला प्रोत्साहन दिलं की आता याच्यात तू सुधारणा कर, आणि मी बऱ्याच प्रत्येक painting मध्ये थोडं थोडे सुधारणा करत गेली आणि आज इथपर्यंत पोहोचली आणि अजून सुधारणा करायची आहेत मला.
ओके, अच्छा. तर बघा कसं आहे की painting काढण्याची मग तुम्ही काय कोर्सेस वगैरे केलेले आहात का painting काढण्याची?
नाही नाही, कोर्स वगैरे काही नाही, हा अवगतच आहे मला ही कला.
बघा कोणतेही कोर्सेस वगैरे नाही, काही नाहीये. एखादी व्यक्ती जर कोणती कला जर दाखवत असेल आणि आता ह्यांनी मिस्टरांना त्यांच्या वाढदिवसा दिवशी एक painting काढून त्यांना दिलं, मिस्टरांनी त्यांची कौतुक केलं, त्या कौतुकेवरती मग परत 20-25 painting निघाले. याचा अर्थ असा असतो की प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कलेला जर कोणी प्रोत्साहन दिलं तर ती कला नक्कीच अवगत होते, त्यानंतर ती कला पुढे जाते असं मॅडमचं म्हणणं आहे.
हो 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 हो, नक्की नक्की.
आणि मॅडम तुम्ही या व्यतिरिक्त काय करता?
मी म्हणजे हे विणकाम वगैरे घरात जेव्हा वेळ मिळेल विणकाम करायचं. आणि मला रांगोळी काढायला प्रचंड आवडतं.
अच्छा,
म्हणजे कोणताही सण असला काही असो तर माझे म्हणजे त्याला अनुसरून रांगोळी मी काढतेच.
ओके,
घरी आपली जागा आहे प्रशस्त, तर एका ठिकाणी काढते मी रांगोळी.
अच्छा, ओके. तर तुमच्याकडे आणखी कोणकोणत्या कला आहेत ते सुद्धा आम्हाला सांगा.
मेहंदी काढणं, विणकाम करणं, हे घरात जे विणकाम केलेलं आहे ते हे लिपण आर्ट.
हे एक आहे लिपन आर्ट, एक लिपन आर्ट आहे आणि हे सुद्धा यांनी काढलेले आहेत आणि हे काढून त्यांनी त्यांच्या मैत्रिणीलाच आतापर्यंत गिफ्ट दिलेले आहेत, बरोबर?
हो हो
<laughs> तर हे सुद्धा आज तुम्ही बघाल याची किंमत जर ऑनलाईन जर तुम्ही बघायला गेलात तर 3-3,500 रुपयाला याची किंमत आहे.
हो हो.
पण हे इतकं सुंदर काढतात आता. आणि हे पूर्ण याच्याबद्दल जरा खासियत सांगा, याची काय आहे?
हे लिपण आर्ट मातीने आधी ड्रॉइंग केल्यानंतर पूर्ण मातीने हे करायचंय, डिझाईन करायची आणि त्याच्यानंतर कलर करायचा त्याच्यावरती, आणि नंतर हे सर्व असं आरशा वगैरे ते लावायचे.
तर हे जे तुम्ही केलेलं, तर हे आतापर्यंत किती केलेलं?
हे माझे 4-5 करून झाले आतापर्यंत.
4-5 झालेले आहेत आणि तुम्ही मैत्रिणीलाच भेट दिलेला आहात.
हो.
ओके. आणि हे तुम्ही किती मध्ये देता?
<laughs> मी साधारण 700 रुपयेपर्यंत देते आणि त्याची किंमत मार्केटमध्ये 5-6 हजार पर्यंत आहे.
हे फक्त 700 रुपयाला देतात. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तुम्ही डायरेक्ट खरेदी करा. मॅडमनी आता ई कॉमर्स वेबसाईट पण ओपन करणार आहेत. शिवाय ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, त्यानंतर फेसबुक या माध्यमातून सुद्धा यांची कला पुढे आणण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि त्यांना पण तुम्ही प्रोत्साहन देऊ शकता. आणि ह्या कलाला तुम्ही विचार करा की इथे जर तुम्ही बाहेर जरी आणायला गेले तरी 3-3.5 हजारला हे मी पाहिलेलं आहे आणि खरोखरच तितकं महागडं आहे. पण तरीही मॅडम, आज तुम्ही जर कोणालाही समजा जर कोणतेही जर तुम्हाला एखादा painting काढायचं असेल वगैरे तर मॅडम आम्हाला काढून देऊ शकता का तुम्ही?
हो, नक्की नक्की.
आणि एकदम मॅडम फ्रेंडली आहेत. आम्हाला खूप म्हणजे आमची ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस ते मी ही दुसरी भेट आहे मॅडमशी आणि त्यांच्याशी गप्पा मारून मला खूप आनंद होतो. या व्यतिरिक्त आणखी काय सांगाल मॅडम तुम्ही तुमच्या लाईफबद्दल? तुम्ही आता सध्या काय करता किंवा तुम्ही काय करत होता, आता सध्या काय करता?
मी टीचर म्हणून जॉब करत होती. आधी क्लासेसमध्ये 8वी 9वीच्या मुलांना शिकवायची हिंदी मराठी. माझं D.Ed झालेलं आहे.
Okay ओके
तर नंतर आता मुलगी 9वीला गेली, 9वी 10वी, मग तिचं 2 वर्ष थोडं तिच्यासाठीच मी आता घरी राहते.
okay ओके
तिचे 2 वर्ष झाले की नंतर पुन्हा आपले, आणि घरी राहून पण मी अशी मला बसायला आवडत नाही किंवा वेळ टाइमपास करायला आवडत नाही. काहीतरी दिवसभरात काम करत असते मी.
ओके.
एक तर painting करेल, शिवणकाम करेल, भरतकाम करेल, विणकाम, काहीतरी काम माझं चालू असतं.
अच्छा,
आणि प्रत्येक गृहिणीला एकच सांगणं आहे माझं, बसून वेळ वाया घालवायचा नाही. मला वेळ नाही असं म्हणायचं नाही. जर आपण कोणती कला अवगत असली तर आपल्याला वेळ काढता येतो आणि मिळतो वेळ, आणि आपल्या कला आपल्याला जोपासता येतात.
नक्कीच तुमचं जो मोलाचं मार्गदर्शन आहे हे अनेक गृहिणी घेतात. तर मॅडमची गप्पा मारून इतका आनंद होतोय की असं वाटतं की हे गप्पा संपूच नाही पण कारण इतक्या मोलाचं मार्गदर्शन असं आतापर्यंत कोणी देत नाही. कारण एखाद्या व्यक्तीला जर तुम्हाला ज्यावेळेस painting, ज्यावेळेस तुमच्या मिस्टरांना तुम्ही painting दिला त्यावेळेस तुमचा जो आनंद होता त्या आनंदाबद्दल तुम्ही मला सांगा की त्यांनी जे तुम्हाला प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यानंतर तुम्ही जे painting काढत सुटले तर तो आनंद मला जरा तुमच्या तोंडून ऐकायचा आहे.
जेव्हा त्यांना मी painting दिलं तर त्यांना खरंच खूप छान वाटलं की त्यांना वाटत नव्हतं की मी painting काढू शकते. आणि ते बोलले, अगं तू तर खूप छान कलाकार आहे, तुला खूप छान painting काढता येतात, मग तू का काढत नाही? तर मग त्यांना म्हटलं, हो मी तर कधी प्रयत्नच केला नाही. आणि मी ऍक्च्युली खरंच प्रयत्न कधीच केला नव्हता की येतं, हा ठीक आहे येतंय, ते माझ्यासाठीच होतं फक्त. मग ते बोलले की अगं तू काढत जा. आणि नणंद पण माझ्या खूप छान आहे, त्याही प्रोत्साहन देतात. त्याही बोलल्या, मुलगी मुलगी म्हणते मम्मी मी हे कलर आणते, तू हे कलर कर, ते कर, ती आणते, प्रत्येक गोष्टीत सर्व सपोर्ट करतात. मग मिस्टर बोलले की तू वॉल painting कर, आमचं घर तसं म्हणजे आहे, जागा भरपूर जागा आहे. तर मग एक वॉल painting केली मी. मग आधी त्याचे फोटो काढून पाहिले मिस्टरांना, ते इंटेरियर मॅनेजर आहेत. तर मग ते बोलले ठीक आहे कर.
तर मग आधी नंतर त्याच्यानंतर मी ही वॉल painting केली.
अच्छा, तर तुम्ही जे हे वॉल painting करता, शिवाय तुम्ही अनेक painting करता, असं म्हणतात की painting करताना तुमच्या जे काही भावना असतात त्या painting मध्ये उतरल्या जातात, तर त्याबद्दल तुमचा अनुभव काय?
हो हो. आपल्या खरंच भावना या पूर्ण असं मनापासून आपण काढत असतो आणि मन हे पूर्ण एकाग्र होतं आणि एकाग्रतेसाठी painting हा सर्वात महत्वाचा उपाय असं वाटतं मला.
अच्छा, ओके. तर तुम्ही यांचा मी तुम्हाला पूर्णपणे पेंटिंगचं सर्व काही दाखवणारच आहे. या व्यतिरिक्त तुम्ही आणखी काय करता लाईफमध्ये?
आणि देवाचं वगैरे असं थोडंफार समर्थांची आवड आहे मला, तर समर्थांचं कुठे जायचं असेल तर जायचं.
अच्छा, आणि हे पेंटिंगची आवड तुम्ही म्हणजे painting कधीपासून, किती वर्षापासून करता किंवा महिन्यापासून करता?
painting जवळजवळ मी 4-5 वर्ष झाले तेव्हापासून करते.
4-5 वर्ष झाले हे पेंटिंगचं करत असतात, painting काढतायत, पण यांना बाहेर अजून पडले नाही आहेत ते, म्हणजे कारण आजकाल. आणि तुम्ही पोस्टर painting काढलेत का मॅडम? मला ऍक्च्युली माझं स्वतःच एक पोस्टर painting काढायचं आहे.
नाही, मी पोस्टर painting अजून एकही केलं नाही. बाकीचे हे सर्व आपले ह्या फक्त कला दाखवल्या मी माझ्या पेंटिंगच्या माध्यमातून, परंतु पहिली पोस्टर painting म्हणजे माझी समर्थांची.
हो हो, हे ना,
जेव्हा मी ही painting समर्थांची जेव्हा painting केली तर हे मला बोलले की तुम्ही समर्थांचं painting काढणार का? मला प्रश्न पडला, अरे मी तर कधी पोस्टर painting केली नाही, यांना कसं काय काढून देऊ? कारण समर्थ म्हणजे ब्रह्मांड नायक आहे. आज ब्रह्मांड ते निर्माण करतात आणि आपण कसं काय त्यांना तयार करायचा, हा मोठा प्रश्न होता माझ्या पुढं. परंतु मी समर्थांना म्हटलं, मी थोडासा हे करते, तुम्हाला काढायचा प्रयत्न करते समर्थ, तुम्ही फक्त मला माझ्याकडनं करून घ्या, तुम्हाला जसं करायचं तसं करून घ्या. आणि कसं काय काय माहिती की समर्थांनी पूर्ण माझ्याकडनं करून घेतलं.
खूप सुंदर, खूप खूप सुंदर आणि खूप छान अशी तुम्ही painting काढून दिलात. मला असं वाटतं की हे painting ज्यावेळेस मी पाहत असतो त्यावेळेस मला असं म्हणजे नजर हटत नाही, म्हणजे एकदम कंटिन्युअसली मी फक्त समर्थांना पाहतच राहू असंच होतं मला. आणि मी कधीच असं नजर काढून घेण्यासाठी खूप वेळ लागतो मला. इतकं सुंदर खरंच असं मी painting काढलंय, त्याबद्दल मी तुमचं खरंच मनापासून आभार आहे. तर या पेंटिंगचं मी तुम्हाला काय मोबदला देऊ मॅडम?
समर्थांच्या पेंटिंगचा काय मोबदला घ्यायचा?
तर समर्थांच्या पेंटिंगचा मॅडमनी मोबदला तर नाही घेतला, पण मॅडमना उदंड आयुष्य लाभो यासाठी मी खूप प्रार्थना करेन आणि त्यांनी हॅप्पी राहावं आणि त्यांच्या पेंटिंग्सला शिवाय त्यांच्या अनेक कलांना वाव देण्यासाठी मी त्यांना प्रयत्न करेन, त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेन. शिवाय जर तुम्हाला ह्यांचे painting आवडले असतील आणि मॅडम ज्यावेळेस तुम्ही रांगोळी वगैरे काढता किंवा वॉल painting वगैरे त्याच्या ऑर्डर्स पण तुम्ही घेता की फक्त तुमच्या आवडीसाठीच हे करता?
आतापर्यंत मी आवड घरीच जोपासत होती.
ओके.
घरीच सर्व आवड म्हणून केल्या painting, पण जर कोणी ऑर्डर दिली म्हटलं मला त्या काढून तर करत जाईल.
तर एकदम स्वस्तामध्ये काढून देतात मॅडम, काही पैसे वगैरे असं काही हाव नाही आहे मॅडमला. फक्त इतकंच की आपला जो आनंद आहे, आपला जो आवड आहे, तो आवड आपण इतरांना शेअर करता यावं हेच त्यांचा फक्त उद्देश आहे. आज खरंच आज एका स्वामी भक्तांना आज एका असे आपले माणसं भेटलात म्हणून मला सुद्धा खूप आनंद झाला आणि खूप खूप धन्यवाद तुमचं. तुम्हाला आणखी काही माझ्या यूट्यूब चॅनलच्या बाबतीत जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता.
प्रत्येकाने हा व्हिडिओ बघावाच आणि प्रत्येकाने सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं, एवढी माझी इच्छा आहे आणि त्यांची अशीच प्रगती होत राहावं एवढी इच्छा आहे.
खूप खूप धन्यवाद मॅडम तुम्ही दिलेल्या इंटरव्ह्यूबद्दल आणि पुन्हा भेटूया आपण अशाच पुढच्या एखाद्या इंटरव्ह्यूमध्ये.
धन्यवाद. हो हो.
आणि जर तुम्हाला पेंटिंगचा आणि जर तुम्हाला लिपन आर्ट्सचा शिवाय तुम्हाला अनेक गोष्टीचा जसं की मेहंदी असेल, रांगोळी असेल, या व्यतिरिक्त जर कोणतेही जरी आवड असतील तर तुम्ही नक्कीच आम्हाला कॉमेंटमध्ये विचारा, आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊ, त्याच्यानंतर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ पण शकता. आणि समजा जर तुम्हाला तुमचं जर एखादा इंटरव्ह्यू घ्यायचा असेल तर कोणी तर येऊ शकतात का?
हो हो, नक्की नक्की, मला आनंदच राहील त्याच्याबद्दल.
नक्की. तर कोणाला जर मॅडमचा इंटरव्ह्यू घ्यायचा तर तुम्ही नक्की येऊ शकता. मॅडम खूप फ्रेंडली स्वभावाचे आहेत आणि खूप खूप धन्यवाद तुम्हाला सुद्धा, खूप खूप धन्यवाद. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.